नमस्कार, मी श्रीरंजन आवटे. आज एक नवीन विषय तुमच्यासोबत मांडण्याकरता आलेलो आहे आणि त्याच्याकरता एक विशेष पाहुणे मी आज आमंत्रित केलेले आहेत. नितीन सोनवणे हे त्यांचं नाव. त्यांच्याशी बोलण्यापूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की त्यांनी मध्ये मला एक त्यांच्याविषयी आलेली बातमी पाठवली, सामना या पेपरमध्ये आलेली, आणि ती बातमी वाचल्यानंतर मला असं वाटलं की हे नितीन सोनवणे नक्की कोण आहेत आणि त्यांच्याशी बोललं पाहिजे, कारण त्यांनी असा एक विशेष उपक्रम केला आणि तो उपक्रम राबवल्यानंतर मला असं वाटलं की हा उपक्रम खरं म्हणजे अनेक गावांमध्ये अनेक ठिकाणी तो होऊ शकतो. तर नेमका त्यांनी तो कसा पार पडला आणि त्यांना त्यांच्या गावामध्ये नेमका काय प्रतिसाद मिळाला हे मला जाणून घ्यायची उत्सुकता होती. म्हणून मी आवर्जून नितीनजींना विनंती केली की म्हटलं तुम्ही माझ्याशी संवाद साधाल का? त्यांनी तात्काळ होकार दिला. नितीनजी नमस्कार.
नमस्ते सर, धन्यवाद.
नितीनजी, तुमचा परिचय करून द्या आमच्या श्रोत्यांना.
नमस्ते सर्वांना. माझं नाव नितीन सोनवणे. मी एक स्थापत्य अभियंता आहे, म्हणजे मराठीत सिव्हिल इंजिनियर. तर आणि पुणे विद्यापीठात शिकलो आहे आणि मी पुणे महानगरपालिकेत ज्युनियर इंजिनियर म्हणून काम करतो सध्या. आणि माझं मूळ गाव छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये छोटंसं खेडेगाव आहे, साधारण 3500 पॉप्युलेशनचं. तर सर जसे म्हटले श्रीरंजन सर, तो उपक्रम असा होता की दिवाळीला सर्वजण आपल्या नातेवाईकांना, मित्रमंडळींना फराळासाठी बोलवतात, फराळ मिठाई वगैरे वाटप करतात. तर आपण तसं न करता एक प्रबोधनाची दिवाळी करावी, एक प्रबोधनाचा जागर करावा. फुले हा आपला महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांचा आहे. तर ते विचार आपण फक्त जयंत्या करून आणि डीजे वाजून त्यासमोर नाचून होणार आहे का, किंवा त्यांचं खरंच मूल्य आपण त्या मूल्यांना आपण न्याय देतोय का? तर त्यासाठी आपण काय करता येईल म्हणून आपण तो पुस्तकांचा फराळ असा एक कार्यक्रम आयोजित केला आणि त्याचं साधारण दुसरं वर्ष होतं. मागच्या वर्षी आपण तो कार्यक्रम आयोजित केला होता, यंदाही आयोजित केला. तर त्या कार्यक्रमामुळे, म्हणजे कार्यक्रम घेण्याचा उद्देश असा होता की आपण त्याच्या आधी 2023 मध्ये ग्रंथालय गावात गावकऱ्यांसाठी चालू केलं आणि ते पूर्णपणे मोफत चालू केलं. म्हणजे त्यामध्ये विद्यार्थी असतील, नागरिक असतील, ज्येष्ठ थोर, लहान थोर, कोणी यायचं, पुस्तक बघायचं, घेऊन जायचं, फक्त रजिस्टरला नोंद करायची आणि घेऊन जायचं. वाचन झालं आपण आणि काही दिवसाचं वगैरे आपण लिमिट लावलं नव्हतं. त्यांनी त्यांच्या पद्धतीने वाचन करावं, शेतीचे कामं उरकून जसं वेळ मिळेल तसं वाचन करावं.
अरे वा.
आणि ते वाचन झाल्यानंतर पुस्तक रिटर्न आणून द्यावं ग्रंथालयात आणि इतरांनाही त्याबद्दल सांगावं, अशी एक संकल्पना होती. त्यातून ग्रंथालय उभं राहिलं आणि बऱ्यापैकी लोकांनी वाचलं. म्हणजे आता साधारण आकडेवारीत सांगायचं झालं तर ह्या 2 वर्षामध्ये 350च्या आसपास लोकांनी किंवा 350 एंट्री झाले, 350 पुस्तकं छोटी मोठी झाली.
क्या बात है, क्या बात है, खूप मोठी गोष्ट आहे. मला सांगा, तुमचं गाव जे आहे त्याची लोकसंख्या साधारण किती आहे?
साधारण 3500च्या आसपास आहे.
म्हणजे संभाजीनगरमध्ये कुठे येतं ते गाव?
गंगापूर तालुका, माळीवाडगाव म्हणून गाव आहे. लासूर स्टेशन किंवा देवगाव रंगारी असं एक मार्केट प्लेस आहे, त्याजवळ आहे.
अच्छा. आणि लोकसंख्या किती म्हणालात?
3500च्या आसपास आहे.
3500मध्ये 350 म्हणजे साधारणपणे 10% तरी लोक वाचायला लागले असं आपण अगदी ढोबळ मनाने म्हणूयात. म्हणजे इंजिनियर
हा, ढोबळ म्हणजे त्यातले काही रिपीट आहे, म्हणजे 350 पुस्तक आहेत, 200-250 किंवा 100-150 लोक असतील की जे, पण ठीक आहे, म्हणू शकतो की 350 पुस्तकांचं ऍटलिस्ट वाचन झालेलं आहे.
अर्थात. पण मला एक सांगा, मुळामध्ये हा पुस्तकांचा फराळ ही कल्पनाच मला फार इंटरेस्टिंग वाटली. तर ही कल्पना तुमच्या डोक्यात आली कशी?
त्या मागे एक विचार असा होता की आपण जेव्हा जयंती करतो तर विचार असा होता की जयंतीच्या दिवशी बाकीचे काही साजरे करतात की फोटोला हार लावून वगैरे आणि बाकी नंतर डीजे मिरवणूक वगैरे गावात पण आता सुरू झालेलं आहे. ते शहरात होतं, आता गावापर्यंत पोहोच. तर मग त्यावेळेस पुस्तकं आपल्याला प्रथम आणता येईल का हा विचार होता. पण त्यावेळेस नेमकं जयंती वगैरे त्यावेळेस मी गावी नसतो, म्हणजे सुट्टी आपल्या नोकरी धंद्याच्या निमित्ताने गावी त्या जाणं होत नाही. मग दिवाळीला हमखास गावाकडे जाणं होतं. तर मग दिवाळीच्या वेळेसच का फराळ म्हणजे पुस्तकाचं प्रदर्शन किंवा एक प्रचार त्याचा व्हावा ग्रंथालयाचा, मोफत ग्रंथालयाचा, लोकांनी तो आस्वाद घ्यावा म्हणून त्या हिशोबाने ते डोक्यात आलं की प्रदर्शन किंवा पुस्तक मांडूयात. तर मग फराळ असं नाव देण्याचा विचार असा होता की गावात छोटे मोठे दुकानदार आहेत, व्यापारी आहेत, कापूस मका हे खरेदी करणारे आहेत, टोमॅटो खरेदी करणारे व्यापारी वगैरे, तर ते त्यांच्या गाळ्यामध्ये दिवाळीला फराळ ठेवतात ग्राहकांसाठी. तर आपण ते फराळ म्हणजे फराळ न ठेवता, मिठाई किंवा भेळ ह्या स्वरूपात काही न ठेवता आपण पुस्तकांचा फराळ ठेवूया, जेणेकरून गावात जेव्हा लोक मंदिरात दर्शनाला येतील वेशीवर आणि चौकात जेव्हा सकाळी सकाळी येतात सगळेजण भेटायला वगैरे, तर आपण तिथंच लोकेशनलाच आपण ते फराळ ठेवलं आणि जेणेकरून लोकांनी बघितलं, काही बऱ्याच लोकांना प्रथमतः कळालं की अच्छा गावात असा पण उपक्रम आहे.
अगदी
मग तिथून म्हणजे त्या दिवशी जास्त लोक पुस्तकं नेतात, कारण की स्वतःहून कामधंद्याच्या निमित्ताने इतके गुंग असतात आणि आता तुम्हाला माहिती शेतकऱ्यांची हालत कशी आहे, तर त्यामुळे त्यांना बाकीचे कामं करायला अशी वेळ भेटत नाही एवढा की पुस्तक वाचन करावं स्वतःहून, आणि वेळ फावला भेटला तरी मग रील्स किंवा व्हॉट्सअपमध्ये जास्त गुंग होऊन जातात. तर मग स्वतःहून ग्रंथालयात येऊन घेणार नाही, त्यामुळे आपण जिथं त्यांचं जाण्यायेण्याचा रस्ता आहे, देवदर्शनाला जाण्याचा, मंदिरात जाण्याचा, वेशीवर जाण्याचा, तिथंच मेन म्हणजे जाताना ते बघूनच जाणार, भलेही नाही घेतलं पण त्यांच्या डोक्यात काहीतरी की दिसलं की आहे असं, घरी जाऊन पोरांना तरी सांगतील की असं काहीतरी आहे गावात, पुस्तकं आहेत. मग हा विचार होता. आणि
बरोबर बरोबर. म्हणजे त्यांना ते ग्रंथालयात येण्याच्या ऐवजी ग्रंथ किंवा पुस्तकच त्यांच्यापर्यंत येतील असं तुमच्या.
<chuckles> हां, हां.
आणि मी असं वाचलं त्याच्यामध्ये की तुम्ही सगळं हे स्वखर्चानं करता आहात, म्हणजे ही तर आणखी तुम्हाला वाटली, हे कसं तुम्हाला म्हणजे करावं असं वाटलं?
हां. आता ह्यात म्हणजे आता जसं मी बोललो तुम्हाला पहिले, की मला म्हणजे हे अतिशयोक्ती होईल, पण मला ही तळमळ खूप आहे आतून, की फुले शाहू आंबेडकर, डॉक्टर नरेंद्र दाभोलकर, पेरियार, गाडगेबाबा, बहिणाबाई चौधरी ह्यांचे विचार पोहोचावे लोकांपर्यंत. आपण त्यांचे नावं घेतो, पण आपण एकही पुस्तक, एकही विचार त्यांचा कृतीत आणायचं सोडा, आपण वाचलेलाच नसतो. म्हणजे मीही वयाच्या बरेच वर्ष उलटल्यानंतर ते विचार माझ्यासमोर, कारण की त्याच्या पहिले सगळे धार्मिक पुस्तकं आणि म्हणजे वाईट नाही, पण त्या टाईपचे पुस्तकं समोर येतात, कारण की दुसऱ्या पुस्तकाला एक्सपोजर भेटत नाही गावाच्या ठिकाणी, ग्रंथालय नसतात.
पण मग कोणते पुस्तक तुम्हाला वाचल्यानंतर असं वाटलं किंवा तुमच्यावरती ज्या पुस्तकांचा प्रभाव आहे की एखाद्या पुस्तकानं आपलं आयुष्य बदललं किंवा पुस्तक खूप आवडलं आणि वाटलं की नाही हे विचार वाचले पाहिजेत, हे पोहोचवलं पाहिजे, असं कोणतं पुस्तक होतं किंवा कोणती पुस्तकं होती जी तुम्हाला आवडतात, ज्यांचा तुमच्यावरती प्रभाव आहे?
महात्मा फुलेंचं समग्र वाङ्मय, 2 नंबर डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांचे पूर्ण संच पुस्तकांचा.
क्या बात है, वा.
येस. आणि त्यानंतर मग सेपियन्स वगैरे, पण सेपियन्स मी अद्यापपर्यंत ठेवलेलं नाहीये. सेपियन्स असेल, नेक्सस असेल आत्ताचे.
हरारेंचं, हा.
21 लेस, हां, युवाल नोआ हरारी. तर ते आहेत. आणि बाकीचे म्हणजे बरेच, जसे आपले म्हणता येईल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आहेत, शाहू महाराजांचे आहेत, जयसिंग पवार, डॉक्टर जयसिंग पवार यांनी लिहिलेली. हे पुस्तक वाचल्यानंतर म्हणजे मनातून काहीतरी वाटलं की आपण आपल्या परीने काहीतरी करावं आणि मग काय करू शकतो आपण आपलं सगळं नोकरी धंदा सांभाळून, तर ही आयडिया आली की आपण हे सांभाळून करू शकतो आणि आपल्या कुवतीप्रमाणे जेवढं होईल तेवढ्याप्रमाणे मी करतोय सध्या. आणि ह्यामध्ये माझ्या घरच्यांचा मला पाठिंबा आहे. नाहीतर ह्या प्रबोधनाच्या कार्यात म्हणा किंवा विवेकवादी चळवळीत बऱ्याचदा घरच्यांनाच कन्व्हिन्स करणं खूप अवघड काम असतं. घरच्यांचा पाठिंबा आहे आणि मित्रमंडळींचं खूप सहकार्य आहे, गावकऱ्यांचं सहकार्य आहे. मित्रमंडळी हाकेला उपस्थित राहतात, येतात, त्यामुळे हे घडून येतंय. म्हणजे कोणी एकट्याचं काम एकट्याने नाही होऊ शकत. मित्रमंडळींचा खूप सपोर्ट आहे या गोष्टीला आणि त्या पद्धतीने मग आपण चालवतोय ते. अजून पूर्ण काम ढवळून निघालं असं चित्र झालेलं नाही की प्रत्येक माणसा-माणसापर्यंत पुस्तक पोहोचलंय, पण हळूहळू पोहोचतंय. म्हणजे आपण त्यासाठी
ती मोठी मोठी प्रोसेस आहे, मोठी प्रोसेस आहे, ते काय लगेच होणारा भाग नाही.
हां.
पु ल देशपांडेंच्या एका याच्यामध्ये असा उल्लेख आहे की लहान मुलं काय करतात तर बी पेरतात आणि दररोज जाऊन बघतात माती उकरून की किती ते उगून आलं की नाही, अंकुर फुटला की नाही. तर ते काय असं काम नाही, ते शेवटी गाडून घ्यायला लागतं आणि कामाला खूप वेळ लागतो.
बरोबर.
मला तुम्ही आता सांगितलं ते खूप चांगलं वाटलं की गावकऱ्यांचा प्रतिसाद खूप चांगला आहे. कारण अनेकदा असं काही करायला लागलं की गावात लोक म्हणतात लय शहाणा आला काय, शहरात गेलं म्हणजे फार काय शहाणा झाला का काय असं म्हणत, पण तुम्हाला गावकऱ्यांनी साथ दिली.
हां. हो, गावकऱ्यांची साथ आहे, त्यामुळेच हे होऊ शकतंय. आणि माझं त्यांना आव्हान असतं. आता मागच्या वेळेस आपण कार्यक्रम केला तर प्रदर्शनाचा कार्यक्रम आणि थोडं संगीत वगैरे लावलं. तर ह्यावेळेस थोडा मोठ्या स्वरूपात केला. ह्यावेळेस आपण गावकऱ्यांना जास्तीत जास्त आवाहन केलं एकत्र येण्याचं आणि भाषणं वगैरे ठेवली गावांमधीलच प्रतिष्ठित व्यक्तींची वगैरे, आणि शाळेतले शिक्षक बोलवले. आणि ह्यावेळेस ज्यांनी 2 वर्षामध्ये जास्तीत जास्त पुस्तकं वाचली तर ते विजेते पण काढले. तर तुम्हाला सांगायला आवडेल मला की गावातला छोटा मुलगा आहे 8वी 9वीतला, आर्यन त्रिभुवन नावाचा, तर त्याने 20 ते 25 पुस्तकं वाचली, आणि छोटी नाही, मोठी मोठी पुस्तकं वाचली.
बर. आर्यन त्रिभुवन नावाच्या आठवीतल्या मुलानं 20 पुस्तकं वाचली.
हो, ह्या 2 वर्षामध्ये त्याच्या सर्वात जास्त एंट्रीज आहे. आणि तो आम्ही क्रॉस व्हेरीफाय पण केलं की तो जेव्हा कधी गावकऱ्यांना दिसतो तेव्हा त्याच्या हातात पुस्तक असतं. जसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की पायात चप्पल नसली तर चालेल पण हातात पुस्तक पाहिजे. तर ते मला खूप खूप म्हणजे माझ्या काळजात आहे ते वाक्य की पुस्तक पाहिजे.
अगदी खरं, अगदी खरं,
आणि पुस्तकांचं असंच म्हणजे सवय अशी लागली की मी जेव्हा गावी जातो तेव्हा माझ्या भावांच्या मुली आहेत, मुलं आर्यन आहेत, त्याचं पण नाव आर्यन आहे.
अगदी खरं.
त्याला पण आम्ही काय करतो की गावाला जाताना मी आणि माझी बायको पुस्तक घेऊन जातो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे असतील, महात्मा फुलेंचे छोटे छोटे असतील, शेतकऱ्यांचे आसूड गुलामगिरी वगैरे, त्यानंतर डॉक्टर दाभोळकरांचे असतील किंवा जयंत नारळीकरांचे असतील, विज्ञान कथा असतील, असे सगळे पुस्तक घेऊन जातो. त्यामुळे त्याला लहानपणापासून आवड लागली. तो आता स्वतः लिहायला लागला कथा, विज्ञान कथा लिहायला लागला. आणि तो 8वीत आहे, तो पण 8वीत आहे, आर्यन सोनवणे.
क्या बात आहे. आणि केवढा आहे तो? आठवीत असलेला मुलगा विज्ञान कथा लिहायला लागला, ही किती मोठी, फारच कौतुकास्पद गोष्ट आहे.
हो,
म्हणजे नितीन म्हणजे तुम्हाला म्हटलं की किती लोक वाचतात हे महत्वाचं नाही, पण ते वाचल्यानंतर प्रत्येकाच्या मनामध्ये काय पेरलं जातं आणि काय उगवतं ते आपल्याला माहिती नाही.
म्हणजे मला ते
उद्या कदाचित हा मोठा विज्ञान कथा लेखक होईल. त्याच्यामुळे ही शक्यता जी आहे ती या पुस्तकांमधून पेरली गेली.
बरोबर. आता मला एक आठवलं म्हणजे तुम्ही बोलताना की जसं की मी ते सुरुवातीपासून असा विचार करत होतो की कुठल्या टाईपची पुस्तकं द्यावी, कारण की मी गावी जाण्याच्या आधी खूप बराच वेळ रिसर्च करतो, मित्रमंडळींना विचारणं असेल, गुगल करून आणि मी वाचलेल्या संग्रहापैकी की कुठलं त्याला त्याच्या वयोगटाला सूट होईल. आणि आता ते तुम्ही जसे म्हटले बीज पेरणं, तसं ते काहीतरी मनामध्ये रुजेल विज्ञान, वैज्ञानिक दृष्टिकोन, त्या हिशोबाने निवडून निवडून पुस्तकं नेण्याचा प्रयत्न करतो. आणि त्यांना काही प्रात्यक्षिक पण कधी कधी जमलं तसं करून दाखवतो. जसं की गावाकडे नवस पाहणे हा एक प्रकार आहे.
हो हो
तर ते एक तांब्या असतो, त्यामध्ये तांदूळ टाकतात आणि दाभण असतो आपला त्याने, किंवा सुईचा मोठा प्रकार तुम्हाला माहित असेल तुम्ही गावात. तर ते खोवून खोवून देवाचं वेगवेगळे नाव घेणार, खंडोबा हे ते म्हसोबा, लक्ष्मी आई वगैरे वगैरे, आणि असं म्हणता म्हणता मग ते एका क्षणाला उचलतं भांड.
हो हो हो.
त्याच्या मागे ते वैज्ञानिक कारण आहे. तर ते तांब्या उचलतो आणि मग त्यावेळेस ती देवीचा कोप आहे किंवा ती पावन आहे किंवा तिचं काहीतरी म्हणणं आहे देवी देवाचं, आणि म्हणून तिला काहीतरी नवस जेवण असेल, अमकं धमकं दान देणं असेल काय, तर ते अशा पद्धतीने नवसाचा प्रकार आहे. मग मी ते डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांच्या पुस्तकामध्ये वाचलेलं होतं आणि मग त्यानंतर मी स्वतः करून बघितलं होतं तो विषय. तर मग मी तो घरातल्या ज्या छोट्या मुली आहे आणि आर्यन आहे मुलगा, तर त्यांना दाखवलं की हे बघा हे असं आहे, त्याच्या मागे असं असं कारण आहे. तर मग त्याने ते लक्षात ठेवलं आणि त्याने नंतर मी नसताना दुसऱ्याने करून दाखवलं आणि सांगितलं की बघा आपल्या आजी जे करतात ना ते तसं नाहीये, ते असं आहे.
हम्म. <laughs> क्या बात. म्हणजे एक प्रकारे वैज्ञानिक दृष्टी रुजवणं, आणि खरं म्हणजे हे भारतीय संविधानानुसार प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे की आपली दृष्टी ही वैज्ञानिक असली पाहिजे, विवेकी असली पाहिजे. पण अनेक नागरिक हे कर्तव्य पार पाडत नाहीत. तुम्हाला गंमत सांगतो नितीनजी, माझे अनेक मित्र हे इंजिनियर आहेत, पण मी गमतीनं असं म्हणतो की हा माझा इंजिनियर मित्र आहे आणि तो सेन्सिबल पण आहे. कारण बहुतेक इंजिनियर लोक हे पुस्तकांकडे, वाचनाकडे काही वळत नाहीत, सामाजिक राजकीय काही घटना त्यांना माहितीच नसतात. त्यामुळे मला खरोखरच तुमचं अभिनंदनही करायचंय आणि तुमचा हा प्रयोग इतर अनेकांनी केला पाहिजे असं मला वाटतं. आपण नेहमी असं म्हणतो, वाचाल तर वाचाल.
बरोबर.
त्याच्यामुळे ही वाचण्याची चळवळ जी आहे ती केवळ माळीववाडी गाव म्हटलात ना,
माळीवाडगाव.
माळीवाड गावापुरती, गंगापूर तालुक्यातल्या छत्रपती संभाजीनगर मधला छोटासा तालुका, त्या तालुक्यामधलं छोटंसं गाव, 3500 लोकवस्तीमध्ये जर हे नितीनजी करू शकतात तर मला असं वाटतं की आपण आपापल्या गावामध्ये अशा प्रकारचा प्रयोग करूयात. कारण हा प्रयोग केला तरच उद्याचं भविष्य आपलं उज्ज्वल असेल. नितीनजी, तुम्ही आवर्जून वेळ दिलात त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
मला एक छोटंसं सांगायला आवडेल, तुम्ही वेळ जर दिला मला, की जसं म्हटलं की हे पसरावं, तर आम्ही आमचे सर शिक्षक बोलवले होते ह्या वर्षीचा कार्यक्रम.
हा हा,
तर त्या सरांकडे, पवार सर आहेत, तर त्यांच्याकडे स्वतःचा संग्रह आहे 600-700 पुस्तकांचा. तर ते म्हटले की नेक्स्ट दिवाळीला मी माझ्या पुस्तकांचा फराळ कार्यक्रम आयोजित करणार माझ्या गावात.
क्या बात है, क्या बात है, वा.
<chuckles> म्हणजे असं काहीतरी आपण जे करतो त्याचा इम्पॅक्ट आपल्याला डायरेक्ट रिझल्ट दिसायला भेटत नाही, पण नंतर कुठेतरी. एक
एक संकल्पना वापरली जाते, तुम्ही ऐकली असेल, बटरफ्लाय इफेक्ट नावाची.
हो, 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 हो.
जगातल्या एका कोनाड्यामध्ये एका फुलपाखरांना पंख फडफड लावले तर जगाच्या दुसऱ्या कोनाड्यामध्ये वादळ येऊ शकतं. आपल्याला वाटतं की कसं शक्य आहे, पण हे शक्य आहे. हाच तर बटरफ्लाय इफेक्ट आहे. आणि म्हणून तुमची ही चळवळ जी आहे ती बटरफ्लाय इफेक्ट सारखी वाढत जावी यास तुम्हाला सदिच्छा.
धन्यवाद.